नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप आनंदी असणार. तर आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि गुरुवार म्हणजे आपली महालक्ष्मी आईची पूजा आपल्याला आज करायची आहे. त्यासाठी ना मी इथे छान असं डेकोरेशन करून घेतलं. हे मी ऑलरेडी करून ठेवलं होतं, ते काही मी शूट केलं नाही. आणि हे करण्याआधी ना मी ही जागा ना स्वच्छ गोमूत्र आणि गंगाजलने छान साफ करून घेतली होती. आणि हा पाट मांडण्याआधी ना इथे मी स्वस्तिक काढून घेतला होता पाटाखाली. त्याच्यानंतर हा पाट मांडला आहे आणि हे छोटंसं असं डेकोरेशन केलं आहे पूजा मांडण्यासाठी. तर आज मी पूजा कशी मांडणार आहे, देवी आईला कसं सजवणार आहे, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आपल्याला अरेंज करायच्या आहेत. चला तर मग आपण तयारीला लागू. तर सगळ्यात आधी ना मी इथे आपल्या देवघरातील सगळ्या देवांना छान असं उजळवून घेतले. जेव्हा केव्हा घरामध्ये पूजा वगैरे असते ना तेव्हा मी देवांना असं छान उजळवून घेतेच. एरवी फक्त गुरुवार फिक्स असतो. आणि त्याच्यानंतर मी इथे ही सगळी भांडी काढून ठेवली आहे जी आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. इथे समई, दिवे वगैरे वगैरे सगळं आहे. तर हे छान आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. ही भांडी ना मी केव्हा पण ज्या दिवशी आपल्याला पूजा असते ना त्याच दिवशी मी ही घासते, कारण की आदल्या दिवशी वगैरे म्हणजे 1-2 दिवस आधी घासून ठेवली ना ती परत काळी पडतात, मग काही आपल्याला मनाला <laughs> समाधान वाटत नाही. आणि ही भांडी ना अशी डायरेक्ट वापरायची नाही, केव्हा पण अशी स्वच्छ घासून उजळवूनच वापरायची. त्याच्यामुळे ना आपल्या पूजेला खूप छान लूक येतो आणि आपली पूजा अशी चमकते छान अशी. तर इथे मी ही सगळी भांडी घासून घेते. आणि मी हे ना हे जे पावडर वापरते ना, भैया पावडर म्हणून एक पावडर असते ही भांडे घासण्याची, तीच मी वापरते. कारण की पितांबरी ना खूप स्ट्रॉंग असते आणि त्याच्याने ना माझ्या हाताला ना खूप ॲलर्जीसारखं होतं, म्हणजे सहनच होत नाही मला ते पितांबरी. त्याच्यामुळे मी ही पावडर वापरते. तर इथे सगळी भांडी ही स्वच्छ घासून झाली आहे आणि त्याच्यानंतर ना मी एका स्वच्छ कापडाने पुसून घेते. तसंच ओलं ओलं ठेवलं ना तर त्याच्यावर पाण्याचे डाग पडतात, त्याच्यामुळे केव्हा पण ही पितळीची किंवा तांब्याची भांडे घासून झाल्यानंतर स्वच्छ अशी पुसूनच ठेवायची. त्याच्यानंतर ना इथे माझ्याकडे हे अगरबत्ती स्टँड आहे, हे कमळच्या आकाराचं आहे आणि आज आपली महालक्ष्मी आईची पूजा आहे, तर मी हे ठेवणार आहे. म्हणजे महालक्ष्मी आईला कमळ किती प्रिय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो या पूजेमध्ये ना मी हे कमळचं अगरबत्ती स्टँड आवर्जून वापरतेच. आणि हे ना डिअटॅचेबल आहे, म्हणजे आपल्याला स्वच्छ करायला घासायला खूप इझी पडतं. तुम्ही पाहू शकता हे कसं फिटिंग केलं मी. त्यानंतर राहिला होता हा तांब्याचा कळस. हा कळस मी आज पूजेमध्ये मांडणार आहे. सो मी तो काढला आणि तो पण मला छान असा स्वच्छ घासून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहिलं ना की कळसाची अवस्था ही पहिले कशी होती आणि घासल्यानंतर किती सुंदर दिसतोय. तर हाच फरक असतो. कधी पण ही भांडी ना डायरेक्ट नाही वापरायची, अशी छान स्वच्छ करूनच वापरायची. त्याच्यामुळे आपली पूजा खूप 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 सुंदर दिसते. त्यानंतर मी आले बाहेर छान अशी रांगोळी काढायला. जेव्हा पण आपल्या घरी पूजा वगैरे असते तर आपण रांगोळी ही आपल्या प्रवेशद्वारासमोर ना काढलीच पाहिजे, कारण की इथूनच आपल्या घरामध्ये जे काही आपल्या देवी देवतांचं आगमन हे होत असतं. त्याच्यामुळे मी इथे छान अशी रांगोळी काढते. एरवी पण मी काढतेच, पण ज्यांना काही जमत नसेल रोज रोज काढायला त्यांनी असं पूजा वगैरे असताना त्यावेळेस आवर्जून रांगोळी काढा. आणि ह्या टायमिंगला ना कुहू झोपली होती म्हणून म्हटलं पटकन रांगोळी काढून घेऊ, नाहीतर ती जागी असली ना की तिला पण यायचं असतं, म्हणजे रांगोळी काढायला तिला पण मध्ये मध्ये करते आणि इतका पसारा करून ठेवते ना, त्याच्यामुळे मी रांगोळी काढून घेते पटकन.
तर इथे छान रांगोळी काढून झाली आहे. त्याच्यानंतर मी इथे दरवाजाच्या मध्यभागी छान असं स्वस्तिक काढते. स्वस्तिक हे आपलं खूप शुभचिन्ह आहे, सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे अशी पूजा अर्चा असते ना घरामध्ये, तर असं स्वस्तिक आपण काढायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मी छान अशी उंबरठ्याची पूजा करून घेतली हळदी कुंकवाने आणि त्याच्यानंतर दिवा ओवाळून घेतला. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याला प्रार्थना करायची आहे की इथून ना फक्त पॉझिटिव्हिटी आत येऊ दे, बाकीची जी काही निगेटिव्हिटी असते ना ती इथेच बाहेरच राहू दे, माझ्या घरामध्ये नको येऊ दे. तर अशा पद्धतीने आपला उंबरठा छान असा सज्ज झाला आहे. हॅलो, तर आता मी जस्ट बाहेरून आले. फुलं घ्यायला गेलो होतो आम्ही बाहेर दोघी मायलेकी, आणि छान अशी फुलं घेऊन आलो आहेत वेणी वगैरे देवी आईसाठी. मी दाखवते तुम्हाला मी काय काय घेऊन आले. आणि त्याचसोबत मला एक खूप छान असं हे रोज भेटलंय. पकड मग, काय बेटा हे फुल. <laughs> छान असं रोज भेटलंय देवी आईसाठी. देवी महालक्ष्मीला ना गुलाबाची फुलं नाही खूप प्रिय आहेत. सो मला ते दिसलं आणि मी ते घेऊन आले पूजेसाठी. चला मी तुम्हाला दाखवते अजून काय काय आणलंय. तर इथे सगळ्यात आधी आहे पत्री. या पूजेसाठी ना पत्री ही खूप आवश्यक असते, त्याच्यामुळे ही पत्री आणली आहे. 5 झाडांची पानं असतात ही. मागच्या गुरुवारी ना मी बाहेरून म्हणजे खालूनच तोडून आणली होती ही सगळी पानं, पण यावेळेस मला मार्केटमध्ये थोडी बरी दिसली फ्रेश अशी, त्यामुळे मी घेऊन आले. त्याच्यानंतर ही फुलं आणली, सगळी मिक्स फुलं आहेत. त्याच्यामध्ये झेंडू, शेवंती, ही तुळशीपत्र, बेलपत्र, हे सगळं आपल्याला लागणार आहे पूजेसाठी, त्याच्यामुळे मी घेऊन आले. त्यानंतर मी आणली आहे ही छान अशी वेणी देवी आईसाठी. तर ही पिवळ्या शेवंतीची वेणी आहे. मागच्या गुरुवारी मी पांढऱ्या रंगाची आणली होती वेणी आणि ह्यावेळेस पिवळ्या रंगाची आणली.
त्यानंतर आणली ही विड्याची पानं. प्रत्येक पूजेसाठी विड्याची पानं ही आपल्याला लागतातच. खूप छान अशी हिरवीगार फ्रेश पानं होती ही. आणि त्याच्यानंतर मी आणला आहे गजरा. <laughs> गजरा ना मला मोगऱ्याचा हवा होता. प्रत्येक देवीला ना मोगऱ्याचा गजरा हा खूप आवडतो, पण मला कुठेच नाही मिळाला मोगऱ्याचा गजरा. सो हा जो होता ना तो मी घेऊन आले. मी त्यांना विचारलं हा कसला गजरा आहे, तर त्यांनी मला सांगितलं की कुंद्याची फुलं असतात ना त्याचा गजरा आहे हा. सो मी हा घेऊन आले. तर बस इतकीच होती आजची खरेदी. आणि हां, मी अजून हे 5 फळं घेऊन आली आहेत, पूजेसाठी आपल्याला लागतात. सो मी 5 फळं आणली आहे. या सगळ्या वस्तू ना मी एका प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवून घेते, म्हणजे वेळेवर आपल्याला ह्या सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मिळतील, इकडे तिकडे <laughs> शोधावं लागणार नाही. असं अरेंज करून ठेवलं ना की आपलं काम थोडं इझी होतं. आणि ही जी पत्री आहे ना हिला खोलून व्यवस्थित साफ करून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर मी ही म्हणजे बांधलेली होती ना, तर ती ओपन केली, तर ही जी काही खराब पानं होती ना ती मी काढून घेणार आहे त्यातून. तर इथे आम्ही ही पत्री ओपन केली, म्हटलं स्वच्छ धुवून घेऊ. तर बघितलं तर जी चांगली चांगली पानं होती ना मी ती अशी साईडला काढून घेतली आहे. आणि त्या पत्रीमध्ये ना इतकी खराब पानं निघाली बघा, इतकी अशी खराब पानं निघाली. आणि आपल्याला पूजेसाठी 5 झाडांची पानं ही आवश्यक असतात, त्यामुळे इथे आंब्याचं आणि हे रुईचं आहे वाटतं, आणि हे कसले मला माहीत नाही, हे 3 झाले आणि त्याच्यामुळे ना मग 5 लागत होते ना, म्हणून मी खाली जाऊन हे चाफ्याचं तोडून आणलं. आणि हे पेरूचं, किती सुंदर पानं आहेत बघा. आणि हे इतकी खराब पानं निघाली ना, पूजेसाठी आपण नाही ठेवू शकत अशी खराब पानं, त्याच्यामुळे मी आता हे टाकून देणार आहे. आणि ही पानं व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घेणार आहे आणि ही फळं पण धुवून घेणार आहे. तर इथे मी ही सगळी पानं आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. जेव्हा पण आपण ह्या बाहेरून वस्तू घेऊन येतो ना, तर अशा डायरेक्ट पूजेमध्ये नाही वापरायच्या, धुवूनच वापरायच्या. तर इथे आपला हा सेटअप रेडी आहे. आता मी पूजेच्या मांडणीला सुरुवात करते. तर इथे ना समोर मी एक असा छोटासा चौरंग मांडला, जे काही आपलं बाकीचं ठेवायचं आहे ना फळं वगैरे त्यासाठी. आणि इथे 2 छोटे चौरंग ठेवते मी. इथे एका चौरंगावरती गणपती बाप्पा आणि दुसऱ्या चौरंगावरती देवी लक्ष्मीची स्थापना करणार आहे.
इथे मी पूजेचं सगळं साहित्य एका ठिकाणी आणून ठेवलं आहे. जिथे पूजा मांडणार आहे ना त्याच्या बाजूला ही फुलांचं ताट, फळं, पत्री आणि इकडे ना मी आपलं जे पूजेचं ताट असतं ना ते सुद्धा रेडी करून ठेवलं आहे. आणि ह्या तांब्यामध्ये मी घेतलं आहे पाणी, पंचामृत आणि हे जे पूजेचं ताट आहे ना त्याच्यामध्ये तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळदी, कुंकू, अक्षता, हे ओटीचं सामान घेतलं आहे, दुर्वा आणि हे आहे कस्तुरी अत्तर. तर तुम्ही बघितलं इथे मी सगळं असं पूजेचं सामान ना एका ठिकाणी छान असं अरेंज करून घेतलं आहे. आणि आज ना मी तुम्हाला दाखवते, आज मी देवी आईला छान अशा ह्या मुखवट्यामध्ये सजवणार आहे. कोल्हापूरची अंबाबाईचा मुखवटा आहे हा, सुंदर आहे ना. ह्या रूपामध्ये आपण आज आईला पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर हे छान असं रेड कलरचं वस्त्र, हे बघा, हे रेड कलरचं वस्त्र मी आज आईला परिधान करणार आहे. तर खूप एक्सायटेड मी हे रूप बघण्यासाठी. चला तर मग आपण आता मांडणीला सुरुवात करूया आणि आईला छान असं सजवूया. कुठलीही पूजा असो, पूजा मांडण्याआधी ना सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. आणि इथे वरच्या पाटावरती ना मी तांदळाने अष्टदल कमळ काढते. हे तांदूळ ना चारही गुरुवार आपल्याला हेच वापरायचे असतात, सो ते व्यवस्थित एका डब्यामध्ये ठेवून द्यायचे. तर इथे या कमळावरती ना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तुम्ही हळदीचे किंवा कुंकवाचे तांदूळसुद्धा वापरू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती आपला कळस मांडायचा आहे. या कळसामध्ये मी पाणी भरून घेतलं आहे. कळस ठेवल्यानंतर आपल्याला कलशाच्या चारही बाजूंनी किंवा संपूर्ण कलशावरती ना अशा पद्धतीने हळद आणि कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे.
त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला म्हणजे कलशातल्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा, एक नाणं आणि एक सुपारी अशा सगळ्या वस्तू टाकून घ्यायच्या आहे. तर इथे कलशाची पूजा झाली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पत्री ठेवायची. तर आता इथे मी नारळ स्थापन करते. हे नारळच ना आपलं देवीचं प्रतीक असतं. तर नारळाला छान असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि हे नारळ ना मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, कारण की महिनाभर आपल्याला हेच नारळ वापरायचं असतं, त्याच्यामुळे नारळाला तडा जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी हे पाण्यात ठेवते, त्याच्यामुळे कोणताही तडा जात नाही. तर आता नारळावरती आपल्याला छान असा मुखवटा लावून घ्यायचा आहे. मुखवटा लावून झाला आहे. आता आपण आईला वस्त्र घालू. ही छान अशी लाल आणि हिरवे काठ असणारी छान अशी साडी आहे, म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई अशाच पद्धतीच्या साड्या असतात त्यांच्या. तर आता सुरुवात करू आपण शृंगाराला. सगळ्यात आधी ना मी इथे कानातले घालून घेतले. तर इथे मुखवट्याला ना असे खाली होल नव्हते, वरतीच होल होते, त्याच्यामुळे मी ते वरती अडकवले कानातले. आणि त्याच्यानंतर ही छान अशी ठुशी, ही ठुशी ना मी कोल्हापूरला गेलो होतो ना आम्ही, तेव्हा मी घेऊन आले होते. त्याच्यानंतर हे छान असं छोटंसं मंगळसूत्र. जास्त काही आपल्याला करायचं नाही आहे, कारण की मग जे काही वस्त्र आहे ना ते आपल्याला उठून दिसत नाही, त्याच्यामुळे मी थोडेच दागिने घालणार आहे आज. तर इथे ठुशी मंगळसूत्र घातलं आहे छान असं. आणि माझ्याकडे हा लक्ष्मी हार आहे, सो तो मी घालणार आहे देवी आईला. बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय, म्हणजे अगदी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं रूप उतरून आले त्याच्यामध्ये. खरोखर असं वाटतंय आपण त्या मंदिरामध्ये आहोत कोल्हापूरच्या. किती सुंदर वाटतंय ना. तर इथे सगळे दागिने घालून झाले. त्याच्यानंतर मी घालते देवी आईला वेणी. तर ही वेणीसुद्धा खूप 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 छान वाटते.
आणि सगळ्यात शेवटी गजरा. इथे मोगऱ्याचा गजरा असताना तर खूप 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 छान वाटलं असतं, पण असो नाही मिळाला. हा पण गजरा छान वाटतोय देवी आईला. सो तुम्ही बघू शकता आपली देवी आईचा सगळा शृंगार रेडी झालाय. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर त्याच्यानंतर मी इथे रांगोळी काढायला घेतली. इथे ना मला काढायची होती छान अशी रांगोळी, पण कुहू आली होती, ती काय मला काही सुधरू देत नव्हती, त्याच्यामुळे मी असं फुलांची रांगोळी काढून घेतली. तर चला आता आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलं आहे एक ताम्हण, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि त्या अक्षतांवरती ना आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्तीवरती आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आधी आपण ना सगळ्यात आधी दिव्याची पूजा करायची, त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आपण त्याच्यावरती पंचामृताने अभिषेक करणार आहोत. आणि हा अभिषेक आपण करतो ना तेव्हा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. पंचामृताने अभिषेक केल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने आपल्याला मूर्ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे जे आपलं बाप्पांसाठी आसन ठेवलं आहे ना त्याच्यावरती थोड्याशा अक्षता घालून बाप्पांची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. नंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता आणि एखादं लाल फूल व्हायचं आहे आपल्याला बाप्पांना, असतील तर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल असेल तर तुम्ही नक्की अर्पण करा. इथे माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी हे एक रेड कलरचं फूल होतं ते ठेवलं आहे आणि बाप्पांना दिवा ओवाळून त्यांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझी पूजा निर्विघ्नपणे पार पाडा आणि वक्रतुंड महाकाय हे स्तोत्र म्हणायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण आपल्या देवी महालक्ष्मीची पूजा करून घेऊ. इथे मी तांबणामध्ये देवीला अभिषेक करणार आहे. सगळ्यात आधी पाण्याचा अभिषेक, त्याच्यानंतर पंचामृत, पुन्हा पाणी. सेम तसंच आपण बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक केला ना तसंच आपल्याला ह्या मूर्तीचा सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी देव्येय नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकता.
तर इथे देवी आईची स्थापना झाली आहे. देवी आईची पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षता आणि फूल व्हायचं आहे आपल्याला आईला आणि दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे आपलं जे पुस्तक असतं ना गुरुवारच्या पूजेचं महालक्ष्मी महात्म्य, त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर या पुस्तकावरती ना मी जे गुलाबाचं फूल घेऊन आले होते ना, तर ते अर्पण केलं. आणि इथे ना मी देवीला अत्तर लावून घेते. इथे आपण हा जो देवी स्वरूप कळस मांडलाय ना, त्याचीसुद्धा आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता दिवा ओवाळून घ्यायचा आहे, धूप ओवाळायचं आहे आणि देवीला ना मी इथे छान असं कस्तुरी अत्तर लावते. इथे घेतली आहे 2 विड्याची पानं, म्हणजे जोड पान घ्यायचं आहे आपल्याला विड्याचं आणि त्याच्यावरती ना मी हे ओटीचं सामान ठेवते, त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची. नंतर आपला जो फळांचा नैवेद्य आहे तो आईला दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यावरती पाणी फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना मी इथे वाटीमध्ये दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. तर इथे ठेवणार आहे मी खूप छान अशी स्पेशल वस्तू, हे देवी आईची पावलं किती सुंदर आहे तुम्ही बघा. इथे मी एका प्लेटमध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्याच्यावरती ना हे पावलं ठेवली, इतकी सुंदर वाटतायत. त्यांची सुद्धा आपण पूजा करून घ्यायची आजच्या दिवशी. तर इथे सर्व गोष्टींची पूजा ही करून घेतली मी. त्याच्यानंतर केली छान अशी आरती. हे जे पुस्तक आहे ना त्याच्या मागेच आरती असते, महालक्ष्मीची आरती आणि महालक्ष्मी अष्टकम हे छान असं मी म्हटलं. आणि त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर आपल्याला ही पोथी वाचून घ्यायची आहे. आपल्या ह्या गुरुवारच्या पूजेमध्ये ना सगळ्यात जास्त महत्त्व ना हे या पोथीलाच आहे. सो मी ही कथा वाचली आणि माझी पूजा संपन्न झाली.
तर हे बघा देवी आईचं रूप किती खुलून आलंय, किती सुंदर वाटते ना. एक छान अशी पॉझिटिव्हिटी आपल्याला तिथून मिळते, त्याच्यामुळे छान असं सजवायचं आणि छान वाटतं आपल्याला पण असं गुरुवारी वगैरे. काही काही ना म्हणजे फक्त कलश ठेवता कळशावरतीच, तसं पण आपण करू शकतो, पण अशी सजावट वगैरे जसं आपल्याकडून होईल ना तसं करायचं, खूप छान वाटतं, एक पॉझिटिव्हिटी येते आपल्यामध्ये सुद्धा. आणि तुम्ही बघू शकता देवी आईचं रूप किती छान वाटतंय, माझी तर नजरच हटत नाहीये त्याच्यावरतून. तर अशी झाली ही आजची पूजा, तुम्हाला कशी वाटली कमेंट. हॅलो, तर अशा पद्धतीने आपली पूजा छान अशी संपन्न झाली आहे. पोथी वाचून झाली, आरती करून झाली. आता सायंकाळी नैवेद्य दाखवून एक आरती होईल पुन्हा. आणि ही पूजा ना आपल्याला उद्यापर्यंत अशीच ठेवायची आहे आणि उद्या सकाळी ना उत्तर पूजा केल्यानंतरच हे सगळं आवरून घ्यायचं आहे आपल्याला, पूजा उचलून घ्यायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.